नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. मित्रांनो, आपण घेत असलेल्या नऊ हजार सामान्य प्रश्नांच्या सिरीजमधील आज आपण भाग अठ्ठावीस बघणार आहोत, जो की प्रश्न क्रमांक एक हजार एक्कावन्न ते अकराशेपर्यंतचे प्रश्न घेणार आहोत. या प्रश्नामध्ये आपण इतिहासाचे प्रश्न सविस्तर स्पष्टीकरणासहित बघणार आहोत. चला तर मग आपण लेक्चरला सुरुवात करू. लेक्चर सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना आपल्या चॅनलची लिंक नक्की शेअर करा. चला तर मग आपण आपलं आजचं लेक्चर सुरू करू. बघा, आजच्या लेक्चरमध्ये आपला एक हजार एक्कावन्न नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या पेशव्याने अठराशे दोनमध्ये तैनाती फौज स्वीकारली? तर मित्रांनो, बाजीराव द्वितीय या पेशव्याने अठराशे दोनमध्ये तैनाती फौज स्वीकारली. बघा, बाजीराव द्वितीय याने अठराशे दोनमध्ये वसईचा तह करून इंग्रजांची तैनाती फौज स्वीकारली होती. बघा, त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्रांतात कायमधारा पद्धत सर्वप्रथम राबवण्यात आली? तर मित्रांनो, बंगाल या प्रांतात कायमधारा पद्धत राबवण्यात आली. लॉर्ड कॉर्नवालिस याने सतराशे त्र्याण्णवमध्ये बंगाल प्रांतात कायमधारा पद्धत लागू केली. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, एक हजार त्रेपन्न नंबरचा, कोणत्या वर्षी ब्लॅक होल ट्रेजेडी घडली होती? तर मित्रांनो, सतराशे छप्पनमध्ये ही ब्लॅक होल ट्रेजेडी घटना घडली होती. यामध्ये सतराशे छप्पनमध्ये बंगालचा नवाब सिराज उद्दौला याच्या काळात ही घटना घडली होती. बघा, एक हजार चोपन्न नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या वर्षी मुंबई, कलकत्ता आणि मद्रास या विद्यापीठांची स्थापना झाली होती? तर अठराशे सत्तावन्न या वर्षी मुंबई, कलकत्ता आणि मद्रास या विद्यापीठांची स्थापना झाली होती. वूडच्या खलित्याला म्हणजे अठराशे चोपन्नमध्ये वूडचा खलिता झाला, त्या त्याला अनुसरून अठराशे सत्तावन्नमध्ये या विद्यापीठाची स्थापना झाली. कोणत्या वर्षी भारतात पहिले तार खाते सुरू झाले? तर अठराशे त्रेपन्नमध्ये हे तार खाते सुरू झाले लॉर्ड डलहौसीच्या कार्यकाळात. एक हजार छप्पन नंबरचा प्रश्न आहे बघा, कोणत्या युद्धाला मराठा इंग्रजामधील पहिले युद्ध म्हटले जाते? तर मित्रांनो, पहिले मराठा इंग्रज युद्ध जे की सतराशे पंच्याहत्तर ते सतराशे ब्याऐंशी या काळात झाले. लक्षात ठेवा, कोणत्या युद्धाला मराठा इंग्रजामधील पहिले युद्ध म्हटले जाते? तर पहिले मराठा इंग्रज युद्ध सतराशे पंच्याहत्तर ते सतराशे ब्याऐंशी या कार्यकाळात झालेले युद्ध. एक हजार सत्तावन्न नंबरचा प्रश्न बघा, कोणत्या रेजिमेंटपासून अठराशे सत्तावन्नचा उठाव सुरू झाला? तर चौतीसावी नेटिव्ह इन्फंट्री या रेजिमेंटपासून अठराशे सत्तावन्नचा उठाव सुरू झाला. मंगल पांडे हा याच रेजिमेंटचा शिपाई होता. बघा, पुढील प्रश्न बघा, कोणत्या शहरात भारतातील पहिले सर्वोच्च न्यायालय स्थापन झाले होते? तर कलकत्ता या शहरामध्ये भारतातील सर्वोच्च न्यायालय स्थापन झाले होते. रेग्युलेटिंग ॲक्ट सतराशे त्र्याहत्तरनुसार सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये कलकत्ता येथे याची स्थापना झाली होती.
पुढील प्रश्न बघा, कोणत्या कार कोणत्या ठिकाणी वास्को the gamma भारतात प्रथम उतरला होता? तर कालिकत या बंदरावर वास्को the gamma सर्वप्रथम उतरला होता. बघा, पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये कालिकत म्हणजे आता सध्याचे कोझिकोडे येथे उतरला होता. हे कालिकत बंदर हे केरळ या राज्यामध्ये आहे. पुढील प्रश्न बघा, कोणत्या ठिकाणी इंग्रजांची पहिली वखार उभारली गेली होती? तर मित्रांनो, सुरत या ठिकाणी इंग्रजांची पहिली वखार उभारली गेली होती. इंग्रजांनी सोळाशे तेरामध्ये सुरत येथे पहिली कायमस्वरूपी व्यापारी वखार स्थापित केली. बघा, एक हजार एकसष्ट नंबरचा प्रश्न आहे आपला, कोणत्या ठिकाणावरून अठराशे सत्तावन्नचा उठाव सुरू झाला? तर मेरठ या ठिकाणापासून अठराशे सत्तावन्नचा उठाव सुरू झाला. बघा, दहा मे अठराशे सत्तावन्न रोजी मेरठ येथून उठावाची मुख्य सुरुवात झाली होती. कधी? दहा मे अठराशे सत्तावन्न रोजी. पुढील प्रश्न बघा, कोणत्या संस्थानाला सातारा खालसा धोरणाची धोरणाखाली जोडण्यात आले? प्रश्न बघा, परत वाचतो, कोणत्या संस्थानाला सातारा खालसा धोरणाखाली जोडण्यात आले? तर मित्रांनो, सातारा या या प्रश्नाचं उत्तर आहे लॉर्ड डलहौसीने खालसा धोरणासाठी जोडलेले सातारा हे पहिले संस्थान होते अठराशे अठ्ठेचाळीस या वर्षी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे आपला, कोणत्या संस्थानाला झाशी खालसा धोरणाखाली जोडण्यात आले? तर झाशी या संस्थानाला झाशी खालसा धोरणाखाली जोडण्यात आले. झाशी हे दत्तक वारसा नामंजूर केल्यामुळे खालसा धोरणाखाली जोडले गेले अठराशे त्रेपन्न या वर्षी. पुढील प्रश्न बघा, कोणत्या संस्थानाने तैनाती फौज पद्धत सर्वप्रथम स्वीकारली? तर मित्रांनो, हैदराबाद या संस्थानाने सर्वप्रथम स्वीकारली होती. हैदराबादचा निजामाने हैदराबादच्या निजामाने सतराशे अठ्ठ्याण्णवमध्ये सर्वप्रथम लॉर्ड वे वेलस्लीच्या तैनाती फौज पद्धत स्वीकारली होती. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कोणत्या नवाबाच्या काळात ब्लॅक होल ट्रेजेडी घडली होती? तर सिराज उद्दौलाच्या काळात घडली होती. तर कधी घडली होती ही? सतराशे छप्पनमध्ये बंगालचा नवाब सिराज उद्दौलाच्या यांच्या कारकिर्दीमध्ये घटना घडली होती. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या कारणामुळे अठराशे सत्तावन्नचा उठाव भडकला? तर काडतुसांवर गाई डुकरांची चरबी वापरणे यामुळे हा अठराशे सत्तावन्नचा उठाव भडकला होता. गाई व डुकरा गाई व डुकरांच्या चरबीमुळे धार्मिक भावना दुखावल्या गेल्याने हा उठाव भडकला होता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या घटनेनंतर लॉर्ड कॅनिंग हा पहिला व्हाईसरॉय ठरला? तर अठराशे सत्तावन्नचा उठाव. अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपुष्टात आणून लॉर्ड कॅनिंगला भारताचा पहिला व्हाईसरॉय ब्रिटिश राजवटीचा प्रतिनिधी नेमण्यात आले होते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न एक हजार अडुसष्ट नंबरचा, कोणाला जमीनदारी पद्धतीचा जनक मानले जाते? तर लॉर्ड कॉर्नवॉलिसला जमीनदारी पद्धतीचा जनक मानले जाते. सतराशे त्र्याण्णवमध्ये कायमदारा पद्धत सुरू केल्यामुळे कॉर्नवॉलिसला हा मान मिळतो.
त्यानंतरचा एक हजार एकोणसत्तर नंबरचा प्रश्न आहे, कोणाला द्वितीय राज्यव्यवस्था जनक म्हणून ओळखलं जातं? तर रॉबर्ट क्लाईव्हला ओळखलं जातं. प्लासीच्या लढाईनंतर म्हणजे सतराशे सत्तावन्नला प्लासीची लढाई झाली, त्यानंतर रॉबर्ट क्लाईव्हने बंगालमध्ये म्हणजे द्वितीय म्हणजे दुहेरी राजव्यवस्था सुरू केली. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, कोणाला मलकंठ नोकरशाहीचे प्रवर्तक म्हटले जाते? तर मित्रांनो लॉर्ड कॉर्नवॉलिसलाच म्हटलं जातं. कॉर्नवॉलिसने प्रशासनात सुधारणा करून नागरी सेवा अधिक संघटित केल्या होत्या. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, कोणाला तैनाती फौज पद्धतीचा जनक मानले जाते? तर लॉर्ड वेलस्लीलाच मानलं जातं. लॉर्ड वेलस्लीने सतराशे अठ्ठ्याण्णवमध्ये तैनाती फौज पद्धत सुरू केली होती. कोणी भारतीयांना इंग्रजी शिक्षण देण्याचा प्रस्ताव ठेवला होता? तर लॉर्ड मेकॉलेने ठेवला होता. लॉर्ड मेकॉलेने अठराशे पस्तीसमध्ये मेकॉलेचा मिनिट सादर केला, ज्यात इंग्रजी शिक्षणाची शिफारस होती. लक्षात ठेवा. परत प्रश्न काय बघा, भारतीय कोणत्या कोणी भारतीयांना इंग्रजी शिक्षण देण्याचा प्रस्ताव ठेवला होता? तर लॉर्ड मेकॉलेने ठेवला होता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, कोणी भारतीयांना इंग्रजी शिक्षण देणारा कायदा मंजूर केला? तर लॉर्ड विल्यम बेंटिंकनं मंजूर केला. बेंटिंकने लॉर्ड मेकॉलेच्या प्रस्तावाला मंजुरी देऊन अठराशे पस्तीसमध्ये इंग्र इंग्रजी शिक्षण कायदा मंजूर केला. त्यानंतरचा एक हजार चौऱ्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे आपला, कोणी भगवद्गीतेचे इंग्रजी भाषांतर केले? चार्ल्स विल्किन्स याने भगवद्गीतेचे इंग्रजीत भाषांतर केलं. चार्ल्स विल्किन्स याने सतराशे पंच्याऐंशीमध्ये भगवद्गीते भगवद्गीतेचे पहिले इंग्रजी भाषांतर केले. कधी केले? सतराशे पंच्याऐंशीमध्ये. त्यानंतरचा एक हजार पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे बघा, कोणी कायमधारा पद्धत सुरू केली? तर लॉर्ड कॉर्नवॉलिसने सुरू केली. कधी सुरू केली होती बघा, सतराशे त्र्याण्णवमध्ये ही पद्धत बंगालमध्ये सुरू केली होती. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे बघा, कोणी रयतवारी पद्धत मुंबईमध्ये सुरू लागू केली होती? कोणी रयतवारी पद्धत मुंबईत लागू केली होती? तर एलिफिस्टन. बघा, माउंट माउंट स्टुअर्ट एलिफिस्टनने मुंबई प्रांतात रयतवारी पद्धत लागू केली होती. कोणी कोणी रयतवारी पद्धत सर्वप्रथम सुरू केली होती? तर मित्रांनो बघा, एक हजार सत्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, कोणी रयतवारी पद्धत सर्वप्रथम सुरू केली होती? तर मित्रांनो मद्रासमध्ये सुरू केली होती आणि ही रयतवारी पद्धत सर्वप्रथम मद्रास मद्रास प्रांतात अलेक्झांडर रीड आणि थॉमस मुनरो यांनी सुरू केली होती. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, एक हजार अठ्ठ्याहत्तर नंबरचा, कोणी महा मालवारी पद्धत प्रस्तावित केली होती? तर जेम्स थॉम्सन व रीड या दोघांनी केली होती पद्धत. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे बघा, कोणी प्लासीची लढाई इंग्रजांचे नेतृत्व केले होते? रॉबर्ट क्लाईव्हने केलं होतं. सतराशे सत्तावन्नच्या प्लासीच्या लढाईत क्लाईव्हने इंग्रजी इंग्रज सैन्याचे नेतृत्व केले होते. त्यानंतरचा एक हजार ऐंशी नंबरचा प्रश्न आहे बघा, कोणी भारतातील इंग्रजी सत्तेचा संस्थापक मानला जातो? तर रॉबर्ट क्लाईव्हच मानला जातो. प्लासीच्या लढाईत विजयानंतर क्लाईव्हला ब्रिटिश सत्तेचा संस्थापक मानले जाते. त्यानंतर एक हजार एक्क्याऐंशी नंबरचा प्रश्न बघा, कोणी सातारा संस्थान खालसा केले होते? तर लॉर्ड लॉर्ड डलहौसीने खालसा केले होते. डलहौसीच्या खालसा धोरणांतर्गत सातारा पहिले संस्थान होते.
कोणी झाशी संस्थान खालसा केले? तर लॉर्ड डलहौसीनेच केलं होतं. डलहौसीने दत्तक वारसा नामंजूर करून झाशी खालसा केली. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, कोठून कोठे भारतातील पहिली रेल्वे झाली? मुंबई ते ठाणे या दरम्यान भारतातील पहिली रेल्वे झाली, ती म्हणजे सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी लॉर्ड लॉर्ड डलहौसीच्याच काळात ही पहिली रेल्वे धावली. त्यानंतरचा एक हजार चौऱ्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे बघा, कोणते फूल कोणते फूल अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे प्रतीक मानले गेले? तर कमळ हे फूल अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे प्रतीक मानले गेले. स्पष्टीकरण बघा, कमळ हे सन्मानाचे प्रतीक आहे आणि पोळी ही चपाती वितरणाचे प्रतीक होते. ही उठावाची प्रतीके होती. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे एक हजार पंच्याऐंशी नंबरचा, कोणत्या नेत्यानं अठराशे सत्तावन्नमध्ये फैजाबाद व रोहिलखंडचे नेतृत्व केले होते? तर मौलवी अहमदुल्ला याने केलं होतं. फैजाबादमधील प्रमुख नेते होते हे मौलवी अहमदुल्ला. त्यानंतरचा एक हजार शहाऐंशी नंबरचा प्रश्न आहे बघा, कोणत्या नेत्यानं अठराशे सत्तावन्नमध्ये बरेलीचे नेतृत्व केले होते? तर खान बहादूर खान याने बरेलीमध्ये उठावाचे नेतृत्व केले होते. पुढील प्रश्न बघा, कोणत्या नेत्याने अठराशे सत्तावन्नमध्ये दिल्लीतील बंडखोरांचे नेतृत्व केले होते? तर जनरल बख्त खान यांनी केलं होतं. बख्त खान यांनी प्रत्यक्ष लढाऊ सैन्याचे नेतृत्व केले, तर बहादूर शाह जफर हे नाममात्र सम्राट होते. त्यानंतरचा एक हजार अठ्ठ्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे बघा, कोणत्या नेत्यानं अठराशे सत्तावन्नमध्ये अवध उठावाचे नेतृत्व केले होते? तर बेगम हजरत महल यांनी अठराशे सत्तावन्नमध्ये अवध या उठावाचं नेतृत्व केले होते. बेगम हजरत महल यांनी लखनौ म्हणजे अवध, तेव्हाच अवध आताचं लखनौ येथे उठाव केला होता. त्यानंतरचा पुढचा पुढील प्रश्न बघा, कोणत्या नेत्यानं झाशीच्या लढाईचे नेतृत्व केले होते? तर राणी लक्ष्मीबाई आणि तात्या टोपे यांनी केलं होतं. राणी लक्ष्मीबाई आणि तात्या टोपे यांनी एकत्रितपणे झाशी व आसपासच्या प्रदेशांचे नेतृत्व केले होते. कोणत्या उठावाला नरफाट नरफाटकांनी शिपाईची गर्दी असे म्हटले? तर अठराशे सत्तावन्नचा उठाव नरफाटकांनी शिपाईची गर्दी हा शब्दप्रयोग केला होता. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, कोणत्या उठावाला स्वातंत्र्य सावरकरांनी भारताचे पहिले स्वातंत्र्य युद्ध असे म्हटले? तर अठराशे सत्तावन्नचा उठावाला म्हटलं आहे. सावरकरांनी The Indian War of the Independence of अठराशे सत्तावन्न या पुस्तकात हा उल्लेख केला आहे. कोठे महाराष्ट्रात अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला होता? तर नागपूर, सातारा आणि कोल्हापूर या ठिकाणी झाला होता. महाराष्ट्रातील प्रमुख ठिकाणी उठावाची लोण पोहोचले होते. कोण कोल्हापूर उठावाचे नेतृत्व केले? कोल्हापूरचं लक्ष्मीबाईंनी केलं होतं. कोल्हापूरच्या लक्ष्मीबाई यांनी उठावाचे नेतृत्व केलं होतं. कोणी नाशिक उठावाचे नेतृत्व केले? रंगराव वाघ यांनी केलं होतं नाशिकचं. कोणी वैजापूर उठावाचे नेतृत्व केले होते? तर गोविंदराव देशपांडे यांनी केलं होतं. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, कोणी खानदेश उठावाचे नेतृत्व केले होते? तर खर्जा सिंग यांनी केलं होतं खार खानदेशमधलं.
कोणी सातपुडा उठावाचे नेतृत्व केले होते? शंकरशाह यांनी केलं होतं सातपुडा. कोणी एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्न रोजी पहिली गोळी झाडली? तर मंगल पांडे यांनी झाडली. मंगल पांडे यांनी सर्वप्रथम वसाहतवादी सत्तेविरुद्ध आवाज उठवला होता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, कधी इंग्रज ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली? तर सोळाशेमध्ये झाली होती. एकतीस डिसेंबर सोळाशे रोजी महाराणी एलिझाबेथ प्रथमकडून सनद मिळाल्यानंतर कंपनीची स्थापना झाली. नंतर अकराशे नंबरचा प्रश्न आहे बघा, कुठल्या देशातील लोक सर्वप्रथम भारतात आले? तर पोर्तुगाल या देशात सर्वप्रथम आले. वास्को the gamma चौदाशे अठ्ठ्याण्णवच्या आगमनामुळे पोर्तुगीज सर्वप्रथम भारतात आले. बघा मित्रांनो, आजच्या या लेक्चरमध्ये आपण पन्नास अतिशय महत्त्वपूर्ण इतिहासाचे प्रश्न बघितले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. बघा, गणितासाठी आमचे गणित मंच हे चॅनल जॉईन करा. यात जवळजवळ आपण सात ते आठ हजार प्रश्नांचे स्पष्टीकरण टाकले आहे. दररोज फ्री टेस्ट सोडवायचा असेल तर स्पर्धा मंत्र किंवा गणित मंच हे तुम्ही गुगलवर जाऊन सोडवू शकता. धन्यवाद.